नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट अशी नवलकोलची भाजी बनवणार आहोत. काही ठिकाणी नवलकोल म्हणतात, काही ठिकाणी अल्कोल म्हणतात. तर ह्या सीझनमध्ये छान असे कवळे असे नवलकोल मिळतात. तर आज आपण इथे नवलकोलची भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. मस्तच अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण नवलकोलची भाजी बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपी आणि खायला तर अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर ही भाजी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण मार्केटमधून दोन नवलकोल म्हणजे अल्कोल घेतलेले आहेत. तर नवलकोल हे कवळे घ्यायचे म्हणजे भाजी छान तयार होते. काही ठिकाणी याच्या पानांची सुद्धा भाजी बनवली जाते, म्हणजे नवलकोलमध्ये हे पानं पण वापरली जातात. तर इथे आपण पानांचा वापर न करता आपण फक्त नवलकोलचा म्हणजे अल्कोलचा वापर करणार आहोत. अशा पद्धतीने त्याची सालं काढून घ्यायची आणि छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. तर इथे आता नवलकोल म्हणजे अल्कोल आपण सालं काढून घेणार आहोत. तर इथे आपण नवलकोल म्हणजे अल्कोलचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक मोठा बारीक चिरलेला कांद्याचा वापर करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा. तर या भाजीमध्ये आपण चण्याच्या डाळीचा वापर करणार आहोत. चण्याची डाळ आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी म्हणजेच राईचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. तर कांदा छान परतवून घेतल्यामुळे काय होतं, भाज्या छान चवीला तयार होतात. तर इथे आता कांदा पाहू शकता साधारण आपला परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत, कारण आपण या भाजीमध्ये चण्याच्या डाळीचा वापर करणार आहोत. आणि घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला एक चमचा आणि पाव चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. एकदा अशा पद्धतीने ही नवलकोलची भाजी बनवून बघा, मस्त चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले परतवून घेणार आहोत. मसाले परतवून झालेले आहेत. चण्याच्या डाळीमधलं पाणी आपण काढून टाकणार आहोत आणि चण्याची डाळ आपण मसाल्यावर परतवून घेणार आहोत. ही भाजी आपण फक्त साठवणीचा मसाला म्हणजे घरगुती लाल तिखटावर बनवणार आहोत. तुमच्या इथे जर साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाल्याचा वापर करू शकता किंवा अगदी मिरची पावडरवर सुद्धा ही भाजी छान होते. ते मी साठवणीचा मसाला वापरलेला आहे. तुमच्या इथे नसेल तर तुम्ही अगदी मिरची पावडरवर सुद्धा ही भाजी बनवू शकता. फक्त मिरची पावडर वापरतात, थोडी थोडी बेताने वापरायची, कारण मिरची पावडर थोडी तिखटाला जास्त तिखट असते, त्याच्यामुळे इथे लाल तिखटाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता.
इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. पाण्यावर आपण ही डाळ छान शिजवून घेणार आहोत. पाण्याचा वापर केल्यानंतर डाळ आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि डाळ आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण आता डाळीला एक उकळ येऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर आपण नवलकोलचा वापर करणार आहोत. तर इथे आता डाळ साधारण आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे आता पाच मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर इथे आता डाळ आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे तर चण्याची डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता साधारण मऊसर अशी शिजलेली आहे आणि आता आपण नवलकोल म्हणजे अल्कोलचा वापर करणार आहोत. थोडीफार अशा पद्धतीने डाळ शिजवून घ्यायची, म्हणजे नंतर नवलकोल आपण वापरल्यानंतर डाळ छान मऊ अशी शिजली जाते. तर इथे आता नवलकोल म्हणजे अल्कोलचा वापर करणार आहोत आणि भाजी एकदा आपण ढवळून घेणार आहोत. तर ही भाजी आपण रस्सा भाजी न बनवता आपण इथे ही भाजी सुकी बनवणार आहोत. तर इथे आपण ही भाजी चपाती आणि भाकरीबरोबर खाता येईल अशा पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण आता नवलकोल शिजण्यासाठी आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे तुम्हाला जर ही भाजी रस्सा भाजी बनवायची असेल तर तुम्ही थोडंफार जास्त पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत आणि भाजी छान शिजवून घेणार आहोत. इथे आता झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनिटासाठी भाजी छान शिजवून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटामध्ये एखाद वेळेस झाकण काढून पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. तर इथे तर सात मिनटं झालेली आहेत आणि भाजी छान मऊसर अशी शिजलेली आहे. तर भाजी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण ही भाजी सुकी बनवलेली आहे. तर इथे तुम्हाला जर रस्सा भाजी बनवायची असेल तर इथे तुम्ही थोडंफार पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आता नवलकोल छान मऊ असं शिजलेलं आहे आणि आता आपण मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे जास्त मसाल्यांचा वापर न करता फक्त घरगुती लाल तिखटावर ही भाजी बनवलेली आहे. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने नवलकोलची म्हणजे अल्कोलची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी ही आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.